akole तालुका शिवसेनेचे नेते तथा अहिल्यानगर उपजिल्हा प्रमुख माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज शिवसेना पक्षाच्या गणप्रमुखांची निवड करण्यात आली. मारुती मेंगाळ यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय विश्रामगृहावर बैठक आयोजित केली होती. या बैठकीत 14 गण प्रमुखांची पक्ष पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. यावेळी मारुती मेंगाळ यांचा वाढदिवस देखील मोठ्या उत्साहात पार पडला. 14 गण प्रमुख 7 जिल्हा परिषद गटामध्ये निवडण्यात आले. घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं शिवसेनेची शाखा असा उद्देश आमचा आहे, असं मारुती मेंगाळ यांनी यावेळी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत यावर्षीचा आदिवासी दिन थाटामाटात साजरा करणार, आदिवासी समाजाबरोबरच इतर समाजाला घेऊन मी पुढे काम करणार असल्याचंही मारुती मेंगाळ यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितलंय. शिवसेना पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार आगामी निवडणुका लढवून शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू, असं देखील मारुती मेंगाळ यांनी सांगितलंय. यावेळी जिल्हा समन्वयक बाळासाहेब भोर, तालुका कार्याध्यक्ष जगनशेठ देशमुख, युवासेना कार्याध्यक्ष मुकुंदा भोर, तालुका सचिव रोहिदास जाधव, किसान सेनेचे तालुका प्रमुख सुरेश धुमाळ, उपतालुका प्रमुख गणेश पापळ, जावेद जहागीरदार, संदीप आहेर, शिवाजी पाटोळे, संजय गोडसे, विशाल रोंदळे, सचिन शेटे, आनंद गिर्रे, बाळासाहेब मधे, तुकाराम मेंगाळ, नामदेव मधे आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज akole तालुका शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आपल्या akole शासकीय विश्रामगृहामध्ये या ठिकाणी पार पडली. akole तालुका शिवसेनेचे तालुका कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, akole विधानसभा मतदारसंघातील सर्व उपतालुका प्रमुख, सर्व गटप्रमुख, गटांचे सर्व सन्माननीय सर्व पदाधिकारी, सोशल मीडियाचे सर्व पदाधिकारी, akole शहरातील सर्व पदाधिकारी या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शिवसेना पक्षाची प्रमुख कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. खरं तर 2-3 विषयावर ही बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. त्याच्यामध्ये प्रथमतः जो काही विषय होता का काही दिवसांपूर्वी आम्ही शिवसेना पक्षाची नवीन कार्यकारिणी तयार केली. त्याच्यामध्ये तालुका कार्यकारिणी, विभागीय कार्यकारिणी, गटांच्या कार्यकारिण्या, akole शहर अशा वेगवेगळ्या कार्यकारिण्या आम्ही ठिकाणी नेमण्यात आल्या होत्या. आणि आता त्याच्यानंतर akole विधानसभा मतदारसंघातील ह्या 6 जिल्हा परिषद गट आणि पठार भागातील एक गट अशा 7 गटांच्या 14 गणप्रमुखांच्या नेमणुका आज या ठिकाणी करण्यात आल्या. त्याच्यामध्ये समशेरपूर गणाच्या गणप्रमुखसाठी समशेरपूर गावचे अनिलजी आव्हाड यांची समशेरपूर गणाच्या गणप्रमुखपदी या ठिकाणी निवड केली. खिरविरी गणाच्या गणप्रमुखसाठी बाबळवंडी गावचे आमचे सहकारी वाळीबा भोईर त्यांची निवड त्या ठिकाणी केली. देवठाण गणाच्या गणप्रमुख मेहेंदुरी गावचे दादाभाऊ किसन रणपिसे यांची निवड केली. गणोरे गणाच्या गणोरे गणप्रमुख त्यासाठी प्रवीणजी मालुंजकर यांची आम्ही निवड केली. त्याच्यानंतर धामणगाव आवारी गटाच्या धुमाळवाडी गणाच्या गणप्रमुखसाठी मनोरपूरचे प्रवीणजी भांगरे यांची निवड केली. धामणगाव आवारी गणाच्या गणप्रमुखसाठी विठे येत या ठिकाणचे विलासभाऊ उघडे यांची आम्ही या ठिकाणी नियुक्ती केली. राजूर जिल्हा परिषद गटाच्या राजूर गणाच्या निमरळ गावचे जगनभाऊ नलावडे त्यांची गणप्रमुखसाठी आम्ही निवड केली. वारंघुशी गणाच्या गणप्रमुखसाठी कोलटेंबे या गावातील संजय चौधरी यांची या ठिकाणी निवड केली. त्याच्यानंतर कोतुळ जिल्हा परिषद गटाच्या कोतुळ गणप्रमुखसाठी मला वाटतं चास गावचे प्रितेशभाऊ शेळके यांची आम्ही या ठिकाणी निवड केली. त्याच्यानंतर ब्राह्मणवाडा गावच्या गणाच्या गणप्रमुखसाठी सखारामभाऊ चौधरी यांची त्या ठिकाणी निवड केली. त्याच्यानंतर सातेवाडी म्हणजे पाडाळणे गटाच्या शेलद गणाच्या गणप्रमुखसाठी रामदासजी वायळ आणि पाडाळणे गणाच्या गणप्रमुखसाठी मला वाटतं पाडाळणे गावचे संतोष लक्ष्मण तळेकर अशा 12 जणांच्या 12 गणप्रमुखांच्या गणांमध्ये त्या ठिकाणी आम्ही निवडी केलेली आहे. पक्ष संघटना वाढण्याच्या दृष्टीनं मदत व्हावी त्या दृष्टीने ह्या सगळ्या निवडी केलेल्या आहे. ज्या ज्या सदस्यांच्या निवडी आम्ही या ठिकाणी केल्या ती सर्वजण राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचे काम करणारी सगळी लोकं आहेत. त्यांच्या त्यांच्या गावांमध्ये त्या त्या भागातील गणांमध्ये त्यांचे एक चांगल्या प्रकारचं सामाजिक काम आहे आणि म्हणून त्या कामाची दखल घेऊन आज शिवसेना पक्षाच्या सर्व गणांमध्ये गणप्रमुख म्हणून त्यांच्या नेमणुका या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आमचा पहिला टप्पा खरं तर तालुका कार्यकारिणी, दुसरा टप्पा विभागीय कार्यकारिणी, तिसरा टप्पा गटांच्या कार्यकारिण्या आणि आता त्याच्यानंतर आता <clears throat> चौथा टप्पा आमचा हा गणप्रमुखांचा या ठिकाणी पार पडला. याच्यानंतर पाचवा आणि सहावा टप्पा आमचा आता घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं शिवसेनेची शाखा असा आमचा या ठिकाणी असणार आहे. तो देखील एक 2-3 महिन्यामध्ये आम्ही तो करणार आहे. akole विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावांमध्ये शिवसेनेची शाखा करण्याचा आमचा मानस आहे आणि ती मोहीम आम्ही 1-1.5 महिन्यामध्ये आम्ही ती हाती घेणार आहे. शिंदे साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टीनं या सगळ्या निवडी या ठिकाणी आम्ही केलेल्या आहे आणि म्हणून 2 महिन्यापूर्वी आम्ही काही प्रमुख लोकांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला आणि काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आमच्या खांद्यावर शिंदे साहेबांनी दिलेल्या आहे आणि मग त्या जबाबदाऱ्या पार पाडण्याच्या दृष्टीनं पक्षवाढीच्या बाबतीमध्ये काही निर्णय आम्ही घेतोय. वेगवेगळ्या पदांवर काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना आम्ही काम करण्याची संधी या ठिकाणी देतोय आणि म्हणून पक्ष संघटना बळकट या मतदारसंघामध्ये होते. एक चांगल्या प्रकारची लोकं स्वतः पुढे येत आहे काम करण्यासाठी आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे या मतदारसंघामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं एक प्रचंड मोठं काम या निमित्तानं उभं राहील. त्या अनुषंगाने ही आजची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती.
जेव्हापासून तुम्ही शिवसेना पक्षाचं नेतृत्व करताय तेव्हापासून त्यानंतर आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष झाले असा काही चर्चा सुरू आहे.
ते असं होणार नाही. आपल्यावर आता काही वेगळी जबाबदारी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून पक्षवाढीच्या दृष्टीनं माझ्याकडे काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहे, तो प्रयत्न मी ह्या निमित्तानं करणार आहे. आता पुढच्या महिन्यामध्ये 9 ऑगस्टचा सण येतो आहे आमच्या आदिवासी सर्व बांधवांचा. आता याच्यानंतर 1 तारखेला आदिवासी समाजातील सर्व प्रमुख लोकांची आम्ही बैठक घेऊन त्या कार्यक्रमाची आम्हाला रूपरेषा या ठिकाणी आखायची आहे. आणि मग तो खरा तर माझा मूळ बेस आहे, तो बेस आम्ही कधी कमी होऊन देणार नाही. जरी वेगळी जबाबदारी आपल्याकडे जर असली परंतु तो बेस म्हणून आम्ही कायम त्याच्याकडे पाहत आलेलो आहे. त्यांना सोबत घेऊन या तालुक्यामध्ये दरवर्षी सारखं एक भव्य दिव्य अशा प्रकारचा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून 1 तारखेला आदिवासी कृती समिती असेल, आदिवासी ठाकर समाज संघटना असेल, KA group Maharashtra राज्य सर्व पदाधिकारी, शिवसेना, शिवसेनेतील सर्व प्रमुख पदाधिकारी या सगळ्यांना सोबत घेऊन एक प्रचंड मोठा कार्यक्रम akole शहरामध्ये त्या ठिकाणी होतोय. त्याची पूर्वतयारी आम्ही 1 तारखेपासून करणार आहे. आणि म्हणून पक्ष वाढवत असताना, पक्षाचं काम करत असताना आपण ज्या समाजातून पुढं आलो आहे, ज्या जाती धर्मातून पुढं आलो आहे, त्या समाजाला आपण कधी वंचित ठेवणार नाही, त्यांना कधीच टाळणार नाही. त्यांना सोबत घेऊन एक चांगल्या प्रकारचं काम या निमित्तानं आपण उभं करू. शिवसेना पक्षामध्ये देखील सुद्धा या सगळ्या समाजाची एक चांगल्या पद्धतीने सांगड घालून सगळ्यांना एक समन्वय सगळ्यांचा राहील अशा पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. काही पदांवर आदिवासी समाजाचे चेहरे आहेत, काही पदांवर मराठा समाजाचे आहेत, काही पदांवर दलित, मुस्लिम अशा सर्व घटकांना सोबत घेऊन एक चांगल्या प्रकारचं संघटन शिवसेनेचं करण्याचा आमचा प्रयत्न या निमित्तानं राहणार आहे, तो आम्ही करतोय.
येत्या काही निवडणुकीमध्ये शिवसेना काही जिल्हा परिषद गट काही लढवणार का, निवडणूक लढवणार?
महाराष्ट्रामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि BJP अशा तिन्ही पक्षांचं केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका आता होतील त्याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होतील, महाराष्ट्रामध्ये जे काही अलायन्स राहील, युती झाली तर युती, स्वतंत्र झाले तर स्वतंत्र, जे काही वरून जे काही आम्हाला आदेश येतील पार्टी कार्यालयाचे, पक्ष नेतृत्वाचे, त्यानुसार आम्ही या ठिकाणी ते निर्णय घेऊ. युती झाली तर 2-2 जागा आम्ही तिन्ही पक्षांना वाटून घेऊ. स्वतंत्र निवडणुका जर झाल्या, तर आजच तुम्ही आपण सगळ्यांनी जर बघितलं असेल का गणप्रमुखांच्या आमच्या निवडी झालेल्या आहेत, गटप्रमुखांच्या याच्या अगोदर आम्ही निवडी केलेल्या आहे. तर याच दृष्टीने आम्ही निवडी केल्या आहेत का उद्या भविष्यात जर स्वतंत्र निवडणूक लढवण्याची वेळ जरी आली तरी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणानं उभे राहू आणि एक चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स या निवडणुकांमध्ये आम्हाला दाखवतील. आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त माणसं निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण एक चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू. परंतु पहिला प्राथमिक आमची प्राथमिकता हीच असणार आहे का इथं आघाडी जर झाली तर आपल्याला सगळ्यांना सोपं झालं आणि म्हणून तो एकदा आरक्षण जाहीर झाल्यानंतर महायुतीच्या बैठका होतील, त्याच्यामध्ये ज्या काय तिन्ही पक्षांच्या भूमिका राहतील त्या भूमिका समजून घेऊन काय निर्णय घ्यायचा सगळ्यांना विचारून आम्ही तो घेऊ.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आणि खऱ्या अर्थाने आज मारुती मेंगाळ साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांचा येणारं आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज जे आहे मी प्रवीण मालुंजकर, कारण साहेबांनी मला ही संधी दिली गणप्रमुख म्हणून गणोरे या ठिकाणी काम करण्याची. पण खऱ्या अर्थाने साहेबांना मी सांगू इच्छितो की आमच्या गणोऱ्यामध्ये नाही तर पूर्ण akole तालुक्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असं काम करण्याचा प्रयत्न करू. आणि नक्कीच आमच्या गणोरे गावामध्ये गण असतील, देवठाण असतील, समशेरपूर असेल, akole तालुक्यामधली काही गावं असेल तर या ठिकाणी आपण विकासाची गंगा वाहून घेण्याचा आपण चांगल्या प्रकारे प्रयत्न करू. आणि जर आपण म्हटलं तर या पद्धतीनेच आपण भविष्यामध्ये वाटचाल आपली चांगल्या कामाची असणार आहे. आणि खरं तर पुनश्च एकदा साहेबांनी मला ही संधी दिली आहे, या संधीचा मी नक्कीच उपयोग करेल. आणि शिंदे साहेबांनी आता ह्या येत्या 9 ऑगस्टला आपल्याकडे येत आहे, तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील की साहेबांना ज्या काही आमच्या गावाकडे काही ज्या दुर्गम भागामध्ये काही गोष्टी असतील तर काही त्या विकासामध्ये काही कुठे अडथळा त्या येत असेल तर त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू आणि प्रयत्नशील राहू, ही ग्वाही मी साहेबांना देतो. आणि शिंदे साहेबांच्या पाठपुरामुळेच आपण जे आहे तर त्या दृष्टीनेच काम आपण पुढे करत राहणार आहोत. आणि धन्यवाद मला ही संधी दिल्याबद्दल, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.